चौक जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी. महायुती कार्यालयाचे उद्घाटन. प्रचाराला नागरिकाचा वाढता प्रतिसाद. चौक राज्यात सर्वत्र जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे वातावरण पाहायला मिळत आहे. रायगड जिल्ह्यात सुद्धा निवडणुका जाहीर झाल्या असून येत्या 5 फेब्रुवारी रोजी निवडणुका होणार असल्याने महायुतीचा प्रचारा जोर धरताना दिसत आहे. नगरपरिषद व महानगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीत महायुतीने अनेक ठिकाणी विजय मिळवला असल्याने चौक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होणाऱ्या निवडणुकीत देखील महायुतीचा विजय होणार असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. चौक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे महायुती तर दुसरीकडे परिवर्तन विकास आघाडी अशी लढत पाहण्यास मिळत आहे. खालापूर तालुक्यात चौक, वासंबे, सावरोली, आतकरगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. चौक जिल्हा परिषदेच्या अधिकृत उमेदवार संगीता विजय निरगुडा, चौक पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार अरुणा रमेश पारधी, तर हालखुर्द पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार रितेश बळीराम जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मतदारसंघात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय महायुतीची मोठी ताकद पाहण्यास मिळत आहे.
त्यामुळे महायुतीचे सर्व उमेदवार बहुमताने निवडून येतील अशी भावना व्यक्त केली जात आहे. विकास कामांच्या जोरावर चौक जिल्हा परिषदेच्या अधिकृत उमेदवार संगीता विजय निरगुडा, चौक पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार अरुणा रमेश पारधी व हालखुर्द पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार रितेश बळीराम जाधव यांच्यासह हे सर्व उमेदवार बहुमताने विजयी होणार असा विश्वास महायुतीचे प्रवीण मोरे, गणेश कदम यांनी कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी व प्रचारादरम्यान व्यक्त केला आहे. यावेळी स्टार भाजप तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, माजी सरपंच राजू मोरे, उपसरपंच पूजा हातमोडे, सदस्य ऋषिली पोळेकर, स्टार शहर अध्यक्ष गणेश कदम, गणेश मुकादम, जगदीश हातमोडे, माजी उपसरपंच सचिन मते, विनोद भोईर, मोहन मुकादम, प्रसाद देसाई, सुनील गायकवाड, विजय निरगुडा, सूत्रसंचालन सुदेश महागावकर, कीर्ती शाह, उपसरपंच सचिन साखरे, राजन गावडे यांसह माहितीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौक जिल्हा परिषद वार्ड ह्या वार्डातून तीन वेळा प्रतिनिधित्व केलेले आमचे मोतीराम शेठ ठोंबरे आज आमच्या बरोबर आहेत, सोबत आहेत. हा, त्यांनी गेल्या वेळी जो भरघोस मताने म्हणजे आतापर्यंत तीन वेळा इथं विजय प्राप्त केलेला आहे आणि हा चौक हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. आता जी विधानसभा झाली, या विधानसभेमधून पण इथले स्थानिक आमदार आता जे महेश बालदी आहेत, त्यांना इथून चांगल्या प्रकारे मतधिक्य भेटलेलं आहे. आणि आमच्या ह्या उमेदवार आहेत संगीता विजय निरगुडा आणि सुगंधा रमेश पारधी पंचायत समितीच्या उमेदवार आहेत. इथली पंचायत समिती आम्ही गेल्या वेळीपेक्षा पण चांगल्या मतधिक्याने निवडून आणणार आणि जिल्हा परिषद पण ज्या मतधिक्याने निवडून आली होती त्या मतधिक्याने आम्ही निवडून आणणार.
आजचं आम्ही जे होऊ घातलेल्या जिल्हा परिषदला सामोरे जात आहोत, आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने भारतीय जनता पार्टी, शिंदेची शिवसेना आणि भारतीय Republican party of India Athawale गट अशी आमची ही तशी केंद्रामध्ये ही महायुती आहे. राज्यात देवेंद्रजीचं सरकार आणि केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार, ह्यांचा जो अजेंडा आहे की जो विकासाला जो आम्ही इथं प्राधान्य दिलेलं आहे. आज चौकमध्ये जे आज आपण सुसज्ज रस्ते बघतोय, नाना नदीचा जो बगीचा आहे, त्या बगीच्यासाठी सुद्धा ही इथं 4 कोटी रुपये निधी आमदार महेश बालदी साहेबांनी दिलेला आहे. तसेच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून श्री जे आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत मोतीरामजी ठोंबरे साहेब यांच्या प्रयत्नाने जे शिवस्मारक इथं जे होतं आहे चौकमध्ये भव्य दिव्य असं, आणि ह्या चौक विभागामधून आमचे जे उमेदवार आहेत, ज्या जिल्हा परिषदला संगीता निरगुडा आणि पंचायत समितीला अरुणा पारधी अशा दोन्ही आमच्या महिला उमेदवार आहेत. आणि ही चौकची पंचायत समिती, ह्या पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा येणाऱ्या 5 तारखेला इथले मतदार आहेत हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहेत आणि त्या 5 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून आमच्या दोन्ही उमेदवारांना विकासाच्यासाठी ही जनता, इथली चौकची जनता ही सुसज्ञ आणि सुसज्ज अशी जनता आहे आणि ही जनता त्यांना भरघोस मताने निवडून देईल. विकासाला प्राधान्य आहे. आज आमच्या इकडे खूप प्रमाणात चौक पंचायत समिती आदिवासी भाग आहे. प्रत्येक आदिवासी भागामध्ये माननीय आमदार ह्या उरण विधानसभेचे जे महेश बालदी साहेब आहेत यांनी प्रत्येक गावागावामध्ये कामाचा झंझावात जो केलेला आहे, त्या झंझावाताची पोचपावती इथली जनता, इथले सुजाण नागरिक आम्हाला भारतीय जनता पार्टीला भरघोस मताने या युतीच्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना चांगल्या मताने पंचायत समितीवर आणि जिल्हा परिषद हे आमचे दोन्ही उमेदवार हे चांगल्या मताने निवडून येतील याच्यामध्ये आमच्या मनामध्ये तील मात्र शंका नाही आहे.